आपल्या शहरातील जिल्ह्यातील आणि राज्यातील बातम्या पाहण्यासाठी टीव्ही न्यूज करा आणी बेल वर क्लिक करा आणि बेल क्लिक सांगोला तालुक्यातील एकशे एकोणपन्नास चारा छावण्या चालकांच्या प्रलंबित बिलाचा प्रश्न मार्गी लागला आमदार शहाजी बापू पाटील छावणी चालकाची बिले एकाच वेळी मिळणार खोट्या आफवाना पूर्णविराम मिळाला सांगोला <imit> तालुक्यातील एकशे एकोणपन्नास चारा छावणी चालकांच्या प्रलंबित बिलासंदर्भात आमदार शहाजीबापू पाटील यांनी मदत व पुनर्वसन मंत्री नामदार अनिल पाटील यांची भेट घेतली यावेळी चर्चेच्या दरम्यान नामदार अनिल पाटील यांनी सकारात्मक प्रतिसाद देत सांगोला तालुक्यातील सर्वच्या सर्व एकशे एकोणपन्नास चारा छावणी चालकांची प्रलंबित बिले एकाच वेळी तात्काळ देण्याचे आदेश संबंधित विभागाला दिलेत छावणी चालकाच्या बिलासंदर्भात पसरलेल्या खोट्या अफवांना पूर्णविराम मिळाला असून एकाच वेळी चारा छावणी बिले मिळणार माहिती आमदार शहाजी बापू पाटील यांनी दिली या। सन दोन हजार एकोणीस मध्ये सांगोला तालुक्यातील दुष्काळी भागातील पशुधन जतन करण्यासाठी चारा छावण्या सुरू करण्यात आल्या होत्या चारा छावणी चालकाचे अनुदान प्रलंबित राहिल्याने चारा छावणी चालक प्रचंड आर्थिक अडचणीत सापडले होते त्यानंतर चारा छावणी चालकांनी आमदार शहाजी बापू पाटील यांची भेट घेऊन चारा छावणीचे प्रलंबित अनुदान तात्काळ मिळावे यासाठी शासन स्तरावर पाठपुरावा करण्याची मागणी केली होती या मागणीची दखल घेत सांगोला तालुक्यातील एकशे एकोणपन्नास चारा छावणी प्रलंबित अनुदानासाठी आमदार शहाजी बापू पाटील यांनी राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री नामदार अनिल पाटील यांची मंत्रालयात भेट घेतली यावेळी मदत व पुनर्वसन मंत्री नामदार अनिल पाटील आणि आमदार शहाजी बापू पाटील यांची चारा छावणी चालकांच्या प्रलंबित अनुदान तात्काळ देण्यासंदर्भात चर्चा झाली यावेळी नामदार अनिल पाटील यांनी सकारात्मक प्रतिसाद देत सांगोला तालुक्यातील सर्वच्या सर्व एकशे एकोणपन्नास चारा छावणी चालकांची प्रलंबित बिले एकाच वेळी तात्काळ देण्याचे आदेश संबंधित विभागाला दिले छावणी चालकांच्या बिलासंदर्भात पसरलेल्या खोट्या अफवांना पूर्णविराम मिळाला असून एकाच वेळी सर्वच्या सर्व एकशे एकोणपन्नास चारा छावणी चालकांची बिले मिळणार असल्याची माहिती आमदार शहाजी बापू पाटील यांनी दिली गेल्या पाच वर्षापासून प्रलंबित असलेल्या चारा छावणीच्या बिलांच्या प्रश्न मार्गी लागल्याने चारा छावणी चालकामधून आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून त्यांनी आमदार शहाजी बापू पाटील यांचे आभार मानले आहेत शुभम आयवळे टी व्ही न्यूज सांगोला